ज्यांना कोणाला संपूर्ण वारी करायला जमत नसेल त्यांनी वारीतील ह्या काही महत्त्वाच्या पद्धती आणि परंपरा तरी नक्की बघाव्यात. तर रामकृष्ण हरी मंडळी, माझं नाव किशोरी. चला तर बघूयात ह्या वर्षी ह्या काही महत्त्वाच्या पद्धती कोणत्या टप्प्याला आणि किती तारखेला आहेत. माऊलींच्या पालखी सोहळ्यात 19 जूनला आहे सगळ्यात महत्वाची आणि पहिली परंपरा, ते म्हणजे माऊलींचा पालखी प्रस्थान सोहळा, जेव्हा माऊली आपला पंढरपूरचा प्रवास सुरू करतात. दुसऱ्या दिवशी म्हणजेच 20 जूनला आळंदी ते पुणे ह्या टप्प्यादरम्यान दिवसाच्या शेवटी माऊलींचं आणि तुकाराम महाराजांचं दगडूशेठ हलवाई मंदिराजवळचं स्वागत खरंच बघण्यासारखं असतं. यानंतर 22 तारखेला असणार आहे पुणे ते सासवड हा टप्पा, जेव्हा तुम्हाला दिवे घाटातील पालखीचं अविस्मरणीय दृश्य बघायला भेटेल. 24 जून हाच तो सासवड ते जेजुरीचा टप्पा, जेव्हा पंढरीची वारी मल्हारीच्या दारी पोचते. 26 जून म्हणजेच वाल्हे ते लोणंद या टप्प्यादरम्यान दुपारच्या विसाव्यानंतर तुम्हाला बघायला भेटू शकते माऊलींची नीरा नदी स्नान. आणि जर पहिलं उभं रिंगण बघायचं असेल तर 27 जूनला तरडगावला नक्की पोहोचा. आणि ह्या टप्प्यानंतर तुम्हाला